नमस्कार, आज आपण मोबाईलवर लाडकी बहीण योजनेचा हप्ता कसा चेक करायचा ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीची बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळतील. तर चला आपण व्हिडिओ सुरू करूया. सर्वात आधी गुगल क्रोमवर जायचे आणि तिथे लाईट Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in असं टाईप करून सर्च करायचं. सर्च केल्यानंतर लगेचच तुमच्यासमोर एक विंडो ओपन होते. विंडो ओपन झाल्या लगेच पहिलीच लिंक आपण ओपन करायची. पहिली लिंक ओपन केली आपण, त्यामध्ये आपल्याला अर्जदार लॉग इन हा ऑप्शन दिसतो. बस, अर्जदार लॉग इन क्लिक करायचं. जसे अर्जदार लॉग इन क्लिक केलं तसं आपल्यासमोर हे विंडो ओपन होती लॉग इनची. आणि लॉग इनची विंडो ओपन झाल्यानंतर आपण या ठिकाणी मोबाईल नंबर टाकायचा आणि पासवर्ड टाकायचा. याबद्दल तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. मोबाईल नंबर पासवर्ड कुठं मिळणार? आपण जेव्हा लाडकी बहिणीचा अर्ज केला होता त्यावेळेस आपण जो नंबर आणि पासवर्ड तयार केला होता तोच नंबर या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. हे टाकून झाल्यानंतर आपल्याला कॅप्चा कोड टाकायचा आहे, झिरो चार डबल टू झिरो टू अशा प्रकारे जो दिसतो तो कॅप्चा कोड टाकून घ्यायचा. नंतर लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर आपल्याला दोन ऑप्शन आपल्यासमोर ओपन होतात, एक ॲप्लिकेशन सबमिट आणि एक इन्फॉर्मेशन ॲक्टिव्ह योजना. आपल्याला हप्ते चेक करायचे असल्यामुळे आपण ॲप्लिकेशन सबमिटवर क्लिक करूया. क्लिक केलं लगेच आपल्याला याच्यासमोर जेवढे फॉर्म भरले आपण आपल्या लॉगिनला आपण जेवढे कोणाचे आपण अर्ज केले होते ते पूर्ण अर्ज आपल्याला शो होते. पूर्ण शो झाल्यानंतर आपण आपल्याला ज्या हप्ते पाहायचे आहे, जे आपल्याला डिटेल्स घ्यायचे आहे ते डिटेल्स दोन ऑप्शन, एक ऑप्शन म्हणजे रुपया चिन्ह आहे, त्या ठिकाणी आपण क्लिक करू आणि आपण पाहू शकतो की ह्या व्यक्तीला चौदा हप्ते मंजूर झाले. ठीक आहे. स्टार्टिंग कधी झाला, सुरुवात कधी झाली, पंचवीस नऊ दोन हजार चोवीसपासून त्यांना सुरुवात झाली. पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस पंचवीस नऊ दोन हजार चोवीस ते त्यांना सुरुवात झाली. लास्ट हप्ता म्हणजे लास्ट इन्स्टॉलमेंट कधी बोलली तर एकतीस बारा दोन हजार पंचवीस, एकतीस बारा दोन हजार पंचवीस ही आहे लास्ट इन्स्टॉलमेंट पडली तेही पंधराशे रुपयाची. ठीक आहे. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला आपल्या लॉगिनला आपण चेक करू शकतो की आपले हप्ते कोणत्या तारखेला पडले आणि किती पडले, त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेतली. तुमचा अकाउंट नंबर दिसून शकतो की आणि तुमची बँक कोणत्या बँकेत तुमचा हप्ता पडलेला आहे किंवा जमा झालेला आहे ते सुद्धा आपल्याला यामध्ये पाहायला मिळतं.
अशा प्रकारे आपण या ठिकाणी हे बघ माहिती बनवतो. जर आता जर कोणाला लाडक्या बहिणीचे हप्ते पडले नाही किंवा काही पडले नंतर त्यानंतर दोन चार हप्ते आपले पडले नाही असा जर प्रश्न असेल तर तुम्ही कॉमेंटमधून नक्कीच कळवा की तुमचा प्रश्न किंवा तुमची समस्या काय आहे, त्यावर आपण पुन्हा एक व्हिडिओ घेऊ आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला समजेल अशा पद्धतीने आपण हा व्हिडिओ बनवणार आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहिती समजून सांगणार, जेणेकरून तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून तुम्ही ह्या सहजरित्या या गोष्टी तुम्ही समजून शकता. आता राहिला प्रश्न याचा की ज्याला पैसे आले नाही त्यांनी काय करायचं? तर सर्वप्रथम ज्या ज्या व्यक्तीला पैसे आले नाही त्यांनी नंबर एक आधार बँक लिंक तपासा, आधार कार्ड बँकला लिंक आहे की नाही हे तपासा. नंबर दोन डीबीटी चालू आहे की नाही हे बघा. नंबर तीन के वाय सी पूर्ण करून घ्या. या तीन गोष्टी जर तुम्ही केल्या तर निश्चितच तुमची जे हप्ते राहिलेले आहे किंवा रखडलेले आहे ते लवकरात लवकर येईल असं मला वाटतं. म्हणून जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कॉमेंटमध्ये नक्कीच तुमची प्रतिक्रिया द्या आणि इतर गरजू व्यक्तींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा जेणेकरून त्यांनासुद्धा त्या हप्त्याबद्दल मोबाईलवर घर बसून अशा पद्धतीने आपण हप्ते चेक करतो अशी माहिती मिळेल. ठीक आहे, तर मग धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुमच्या प्रतिक्रियेनुसारच व्हिडिओ तयार होईल. चला तर ठीक, धन्यवाद.